नमस्कार, मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर मी आणि आमचे मुंबई तकचे संपादक sahil joshi लाईव्ह आलेलो आहोत. कालच आपण पाहिलेलं होतं, काल रात्री तुम्ही मुंबई तकवर ही बातमी पाहिलेली असेल की काल जी महाराष्ट्र कॅबिनेटची बैठक पार पडलेली होती, या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या श्रेयवादावरून आपल्याला वाद जो आहे तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत पाहायला मिळाला. झालं असं होतं की जाहिराती ज्या आहेत, ज्या ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातल्या ज्या जाहिराती तयार करण्यात आलेल्या आहेत त्या दाखवण्यात आलेल्या होत्या या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, आणि ज्याच्यामध्ये साधारणतः असं दिसून येत होतं की अनेक जाहिरातींमध्ये मुख्यमंत्री हा शब्द नेमका गायब आहे. त्याच्यावरनं शिंदेंनी सुद्धा तो स्वाभाविकपणे प्रश्न उचलला आणि मुख्यमंत्री किंवा शिवसेनेच्या मुख्य नेत्याकडनंच हा प्रश्न उपस्थित झाल्यानंतर त्याच सुरात सूर हा eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी सुद्धा मिळवला. एकनाथ शिंदेंचे जे जे मंत्री आहेत मंत्रिमंडळात, खास करून दादा भुसे असतील, shambhuraj desai असतील, दीपक केसरकर असतील, यांनी सुद्धा यावर हरकत व्यक्त केली की या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं जी नुकतीच एक जाहिरात प्रदर्शित करण्यात आलेली आहे त्या जाहिरातीमध्ये लाडक्या बहिणींच्या मुखी सगळ्या गोष्टी या एक प्रकारे अजितदादा देत आहेत असं सांगण्यात येताना दिसतंय. तसंच त्या जाहिरातीच्या शेवटाला सुद्धा मुख्यमंत्री हा शब्द गायब करण्यात आलेला आहे आणि तिकडे फक्त माझी ladki bahin yojana असा उल्लेख पाहायला मिळतो. त्यामुळे या योजनेचे एक प्रकारे श्रेय हे अजितदादा घेऊ पाहतायत का, किंवा त्यांच्या रॅलीजमध्ये, बॅनर्सवर सगळ्या ठिकाणी मुख्यमंत्री हा शब्द नेमका का गायब आहे यावरनं हरकती ज्या आहेत ते उपस्थित करण्यात आल्या आणि या सगळ्यामध्ये सरते शेवटी devendra fadnavis यांना मध्यस्थी करावी लागली किंवा त्यांनी हा सगळा वाद जो आहे तो तिथे शांत करण्याचा प्रयत्न केला. पण याच्यावर एक तोडगा सुद्धा काढणं गरजेचं आहे, हे सुद्धा कुठेतरी आता तिन्ही पक्षांच्या नेतृत्वाला लक्षात आलेलं आहे आणि म्हणूनच या सगळ्या भांडणांवर जे eknath shinde आणि ajit pawar यांच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, प्रवक्त्यांमध्ये, काही प्रमाणात मंत्र्यांमध्ये सुद्धा जे सतत वाद होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, माध्यमांमध्ये येऊन प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने ज्या भूमिका मांडते आणि त्याच्यावरनं जे आरेला कारेची भाषा आपल्याला पाहायला मिळते, या सगळ्यावर सरते शेवटी फडणवीस यांनी एक उतारा काढलेला आहे. नेमका हा उतारा काय आहे सर?
अ, अनुजा, अ, जो वाद झाला त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कसं ना थोडंसं गिव्ह अँड टेक सुद्धा झालं. त्यातल्या काही गोष्टी सगळीकडे आलेल्या नाही आहेत, पण त्यातल्या बऱ्याचशा गोष्टींमध्ये कसं झालं ना की एन सी पीकडनं सुद्धा एक काउंटर झालं की अरे ज्यावेळेस अ, अ, तुम्ही तानाजी सावंत बोलले त्यावेळेस तुम्ही का नाही बोललात, है ना, त्याच्या त्या त्या गोष्टी कशा काय आल्या. आज गुलाबराव पाटील बोललेत की अर्थ खातं काय, अ, अर्थ खात्याबद्दल ते बोललेले आहेत की सगळ्यात जास्त हे करणारं खातं आहे, म्हणजे त्यांना अ, त्याच्यावर त्यांनी टीका केलेली आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी अ, सुरू आहेत आणि त्याच्यानंतर काउंटर आणि मग अजित पवारांनी काल अ, आपल्या एक्सप्रेसच्या इंटरव्ह्यूमध्ये त्याचं क्लॅरिफिकेशन दिलं की शॉर्ट फॉर्म कधी पण लोकांच्या लक्षात राहतो म्हणून आम्ही ते नाव बदललेलं आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी चालू आहेत त्याच्यातनं महायुतीमध्ये पुन्हा एकदा लोकसभेच्या वेळेस ज्या पद्धतीने एकमेकांवरती टीका टिप्पणी, एकमेकांबद्दल बोलणं, हा जो सगळा प्रकार झाला त्याच्यामुळे झालं असं की आधीच नॅरेटिव्ह महायुतीच्या विरोधामध्ये होतं, तेच नॅरेटिव्ह असताना त्याच्यामध्ये या सगळ्या चढाओढीच्या राजकारणाचा एक ॲडिशन त्याच्यावरती झाली आणि त्याचे परिणाम हे कुठेतरी महायुतीच्या रिझल्टवरती पण झाले. अनेक मतदारसंघामध्ये फडणवीसांनी ते मान्य पण केलं आपल्या जेव्हा मुंबई तक बैठकमध्ये ते आलेले होते त्याच्यामध्ये की कशी त्यांना अपेक्षित मतं ट्रान्सफर झाली नाहीत किंवा अजित पवारांच्या बाबतीमध्ये पण तेच झालं की मतं ट्रान्सफर झाली नाहीत. याचं कारण महायुतीमध्ये अजित पवारां ॲज अ पार्टनर हे ॲक्सेप्ट झालेत अशा पद्धतीचं डेपिक्शन हे त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत त्या पद्धतीने गेलं नाही. सो म्हणून पुन्हा एकदा त्याच पद्धतीचा वाद निर्माण होणं. आणि सगळ्यात महत्वाचं हे म्हणणं बरोबर आहे तुझं की श्रेयवादाची लढाई होती एका पद्धतीने की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही या योजनेचं श्रेय कोणाला द्यायचं? अजित पवारांच्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये क्लिअरली त्यांनी म्हटलेलं आहे की हे काय हा ड्रेस कोणी दिला, अजितदादांनी दिला. नंतर अरे या अकाउंटमध्ये पैसे कुठून आले, अजितदादांनी दिले. आणि साहजिकच आहे दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री पण अनेक ठिकाणी जात आहेत, ते पब्लिकली विचारतायत पैसे मिळाले का, पैसे मिळाले का, म्हणजे त्यांच्याकडनं ते पैसे. सो या गोष्टीमुळे वादविवाद वाढत जातोय आणि त्याच्यामध्ये होतं असं, एक कमेंट आल्यानंतर आपण बघतोय की राष्ट्रवादीकडनं सुद्धा टोकाच्या कमेंट्स त्यांच्या काही प्रवक्त्यांकडनं आल्या की दादांनी आता ठरवलंच पाहिजे की महायुतीमध्ये राहायचं की नाही राहायचं. आधीच जागा वाटपाचं काय होणार, आणि आतमधली माहिती अशी आहे की जागा वाटपावर आतापर्यंत तीन बैठका झालेल्या आहेत. नागपूरला एक झाली, मुंबईत एक झाली, काल पण एक बैठक झाली फडणवीस आणि यांच्याबरोबर, फडणवीस, अजित पवार, eknath shinde अशा पद्धतीची एक अजून एक बैठक झाली. तर या सगळ्या एका बाजूला होत्या आणि दुसरीकडे हे एक जात आहे. त्याच्यामुळे फडणवीसांनी आता सांगितलेलं आहे की महायुती म्हणून आपलं एक कमेंट गेली पाहिजे नंबर एक. त्यासाठी म्हणून प्रत्येक पक्षाकडनं एक एक माणूस, एक एक प्रवक्ता जे ती गोष्ट बोलले नाहीयेत त्यातली एक गोष्ट मी इन्फरन्समधनं सांगतोय की ज्याचं डोकं ताळ्यावर आहे अशा पद्धतीचा प्रवक्ता की जो उगाचच्या उगाच भडकाऊ भाषण करून आगीत तेल घालणार नाही किंवा शक्यतो गोष्टी सांभाळून घेईल, एखाद्याचं चुकलंच किंवा एखाद्या पक्षामधनं काही चुकीच्या पद्धतीची भूमिका गेलीच तर त्याला पण तो सावरून घेईल, अशा पद्धतीचे तीन प्रवक्ते असतील आणि तेच त्या त्या पक्षाची भूमिका मांडतील आणि तीच भूमिका ही अधिकृत भूमिका म्हणून पक्षाची समजली जावी. आणि त्याच्या पुढचं जे स्टेटमेंट आहे ते जास्त इंटरेस्टिंग आहे खरं तर, की <clears throat> ह्याच्या पलीकडे ह्याच्या पलीकडे ज्या ज्या भूमिका असतील त्या वैयक्तिक भूमिका आहेत असं समजावं, असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलंय. म्हणजे उद्या तानाजी सावंत म्हणाले की एनसीपीच्या बरोबर मला ओकारी येते, तर ती त्यांची वैयक्तिक ओकारी आहे, ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, ती पक्षाची भूमिका नाहीये. रामदास कदम म्हणाले की नारायण राणेंसाठी आता मी ऍडजस्ट करणार नाही, तर ते रामदास कदम ऍडजस्ट करणार नाहीत, ते शिवसेना ऍडजस्ट करत नाहीये असा त्याचा अर्थ काढू नये. अर्थात मीडिया म्हणून रामदास कदम आणि ह्यांचं स्टेचर बघता आपण त्या त्या पद्धतीचा अर्थ काढणारच आहोत, पण तरी सुद्धा कमीत कमी ऑफिशियली या संदर्भामध्ये जाताना तीन पक्षांची मिळून एखादी भूमिका जावी, महायुती म्हणून एखादी भूमिका जावी आणि सगळ्यात महत्वाचं सर्व पक्षाच्या नेत्यांनी, खास करून महत्वाच्या नेत्यांनी आपापल्या लोकांना ही गोष्ट सांगावी. कारण काय माहितीये ना, पुढचा धोका दिसायला लागलेला आहे. उद्या सीट वाटप डिक्लेअर झालं, मला वाटत नाही की प्रेस कॉन्फरन्स होऊन असं डिक्लेअर केलं जाईल की भाजप इतक्या जागा लढवेल, फलाना इतक्या जागा लढवेल, शिवसेना इतक्या जागा, एनसीपी, असं कोणीही अनाऊन्स करणार नाही. फॉर्म भरायला लागायला सुरुवात झाल्यानंतर हळूहळू आपल्याला लक्षात यायला लागेल की कोण कुठल्या जागेवरती लढतंय. त्याच्यातनं जे वादविवाद निर्माण व्हायला सुरू झालेले असतील, जे आपण बघितलं लोकसभेला की हेमंत गोडसेंनी ठिय्या आंदोलन दिलेलं होतं, तिकडे ठाण्याला जाऊन त्यांनी ठिय्या आंदोलन दिलं, इथे त्यांनी ठिय्या आंदोलन दिलं, हे सगळं आपण बघितलं. दुसऱ्या बाजूला हेमंत पाटील इकडे येऊन रात्री बसलेले होते, ते आपण त्याच्यामध्ये बघितलं. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातनं पुन्हा एकदा ते वादविवाद वाढण्यापेक्षा महायुती म्हणून भूमिका जाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि क्रॉस टॉक होऊ नयेत एकमेकांविरुद्ध की हा बोलला मग त्याला तो बोलला ते उत्तर, मग जुन्या उखाळ्या पाखाळ्या काढायच्या आणि त्याच्यातनं फक्त संबंध बिघडतात, दुसरं काही होत नाही. पुढे जायला पाहिजे या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर तशा पद्धतीची भूमिका कुठेतरी येण्यासाठी म्हणून हा एक तोडगा त्यांनी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून तीन पक्षांकडनं नावं आलेली नाहीये, त्यामुळे आता आपण लगेच सांगू शकणार नाही की ते प्रवक्ते कोण आहेत. म्हणजे आता जर शिवसेना शिंदेकडनं तानाजी सावंतांचं नाव गेलं तर मला माहित नाही, म्हणजे मी जस्ट सांगतोय, I think तिन्ही पक्षांना ही गोष्ट रिअलाइज झाली आहे की आपापसामधली हे वादविवाद जर पब्लिकमध्ये गेले तर त्याचे उलटे परिणाम हे त्यांच्याच काय म्हणतात इमेजवरती होत असतात. सो त्याच्याबद्दल हा कुठेतरी तोडगा काढायचा प्रयत्न त्यांचा कुठे आहे असं तरी आपल्याला दिसतंय अनुजा.
खरं तर ही खूप मोठी मालिका आहे. म्हणजे ज्या वेळेला सुरुवातीला अजित पवार हे eknath shinde यांच्यासोबत एक प्रकारे महायुती सरकारचा भाग झाले, शिंदे सरकारचा भाग झाले, सुरुवातीला हे खटके उडणं फार स्वाभाविक मानलं जात होतं, कारण की दोन्ही भिन्न विचारसरणीचे आहेत.
हम्म हम्म
अजित पवार किंवा राष्ट्रवादीचं कारण देऊनच किंवा ते एक वन ऑफ the reasons होतं की ज्याच्यामुळे eknath shinde आणि त्यांची टीम ही महाविकास आघाडी सरकारमधनं बाहेर पडली.
हम्म
आणि जेव्हा आता त्याच दोघांना मांडीला मांडी लावून शेजारी बसायचं होतं म्हटल्यानंतर सुरुवातीला हे खटके उडणं स्वाभाविक होतं. त्यावेळेला चर्चा सुद्धा त्या संदर्भातली होत होती. पण वर्ष सरलेला आहे, पुन्हा एकदा निवडणुकांना सामोरं जायचं आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये आपल्यातच समन्वय नाही याचा फटका बसलेला असल्याची जाणीव असताना सुद्धा ही भांडणं पुन्हा एकदा होणं किंवा ही भांडणं पब्लिक डोमेनमध्ये होणं, मीडियाच्या समोर करणं हे कुठेतरी आपल्याला त्रासदायक ठरणार आहे याची जाणीव ही आता शीर्ष नेतृत्वाला झालेली आहे.
हम्म
काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री eknath shinde यांची टीव्ही नाईनला मुलाखत झालेली आहे, ज्याच्यामध्ये सुद्धा त्यांना हे प्रश्न विचारण्यात आले, ज्याच्यावर शिंदेंनी हे सांगितलेलं आहे की तानाजी सावंत किंवा माझे कार्यकर्ते, माझ्या नेत्यांना ही समज देण्यात आलेली आहे की युतीमध्ये बेबनाव होईल अशी वक्तव्य करणं टाळा. पण मला तरी सुद्धा हा प्रश्न पडतो, कारण की हे अशा पद्धतीची समज ही काही पहिल्यांदा देण्यात आलेली नाहीये. लोकसभा निवडणुकांनंतर महायुतीचा एक मेळावा पार पडलेला होता, ज्याच्यामध्ये तिन्ही नेत्यांनी, अजित पवार, eknath shinde, devendra fadnavis, तिन्ही नेत्यांनी आपापल्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं होतं की अशी वक्तव्य करू नका, जाहीरपणे अशी वक्तव्य करू नका, बेबनाव होतील असं वागू नका, अशा भूमिका तुम्ही आपल्या नेत्यांकडे मांडा, नेते आपापल्या पद्धतीने त्या बैठकांमध्ये त्या भूमिका मांडतील. पण हे झाल्यानंतर सुद्धा अशी वक्तव्य ही सर्रासपणे येताना आपण पाहिलेली आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा अगदी तुम्हाला म्हणजे शिंदेच्या शिवसेनेला तेवढ्या जागा दिल्या तर मग आम्हाला पण तेवढ्याच जागा हव्या, इथपासून त्या गोष्टी सुरू झालेल्या होत्या की इक्वल ट्रीटमेंट मिळायला हवी, जरी आम्ही मागून आलेलो असलो तरी सुद्धा किंवा आमचे खासदार हे कमी असले तुलनेनं तरी सुद्धा आम्हाला पण इक्वल ट्रीटमेंट हवी, असा एक प्रकारे तो अट्टहास होता. अर्थात ती मागणी दादांची पूर्ण झाली नाही किंवा दादांच्या नेत्यांची ती मागणी पूर्ण झाली नाही. कालांतराने तशीच गोष्ट रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीकडनं झाली की त्यांचे पण चाळीस आमदार आहेत, आमचे पण चाळीस आमदार आहेत, त्यामुळे मग इथे सुद्धा आम्हाला सारख्या सारख्या जागा हव्या, त्यामुळे इथनं सुद्धा ते स्टेटमेंट्स यायला सुरुवात झाली. अनेक शिंदेच्या नेत्यांचे प्रवक्ते वर्सेस तिकडे अजित पवारांचे प्रवक्ते, खास करून अमोल मिटकरी यांच्यामधनं आपण अनेकदा वाद होताना पाहिलेले आहेत. त्यात फोडणी पडली ती म्हणजे तानाजी सावंत यांच्या वक्तव्याने, की ज्यांनी म्हटलं की राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत आम्ही मंत्रिमंडळात बैठकीत बसतो आणि बाहेर आल्यानंतर आम्हाला उलट्या होतात असं वाटतं, ते झालेलं आहे. लगेच आज गुलाबराव पाटलांचं स्टेटमेंट आलेलं आहे की अर्थ खातं म्हटलेलं आहे त्यांनी, यावेळेला अजित पवार असं नाव घेणं टाळलं किंवा राष्ट्रवादी नाव घेणं टाळलं, त्यांनी असं म्हटलेलं आहे की अर्थ खात्याकडे मला अनेकदा फायली पाठवतात आणि त्या माझ्या फायली तशाच परत येतात, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही नाही त्यांनी
आणि अर्थ खात्याला सुद्धा काही विशेषण त्यांनी किंवा दूषणं त्यांनी लावलेली,
अर्थ खात्यासारखं नालायक खातं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नालायक खातं नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि त्याच्यावरती आत्ताच अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया आली. गेल्या वेळेस अमोल मिटकरी यांनीच सगळं ते जे प्रकरण होतं ते अगदी टोकापर्यंत घेऊन गेलेले होते. अमोल मिटकरी यांची यांनी विचारलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी ह्याचं उत्तर द्यावं असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे ही अमोल मिटकरी यांना शोभेची प्रतिक्रिया नाहीये खरं तर आत्तापर्यंत त्यांचं जे आहे, तर त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर द्यावं असं त्यांनी त्याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये अनुजा फक्त ही चर हा
नाही, मला हा प्रश्न अशा अर्थाने घेऊन जायचा होता की मधल्या काळामध्ये सुद्धा या सगळ्या समज देऊन सुद्धा ही वक्तव्य येत राहिलेली आहेत.
हम्म हम्म
आता सुद्धा तुम्ही जसं म्हटलं किंवा जसं महायुतीने ठरवलेलं आहे, फडणवीसांनी हा एक उतारा काढलेला आहे की इतर नेत्यांची वक्तव्य ही वैयक्तिक मानावीत, पण म्हणून मग वैयक्तिक पातळीवर सुद्धा संघर्ष तयार होऊ शकतात. उद्या जो काही वैयक्तिक पातळीवर, उदाहरणाखातर आपण मानू की हे आता असं फॉर्म्युला ठरल्यानंतर तानाजी सावंत यांचं सपोज स्टेटमेंट आलं असतं तरी सुद्धा ते धाराशिव जिल्ह्यापुरता का होईना, धाराशिव मतदारसंघापुरता का होईना, तिथे तर वाद तयार झाला असता. शेवटी मतदान करणारे तिथलेच असणार आहेत, ते पाहताना हेच पाहणार आहेत की आमच्या जिल्ह्यातला किंवा आमच्या मतदारसंघातला हा एक नेता भांडतोय वर्सेस हा नेता भांडतोय आणि तुम्ही सगळे महायुतीत शेवटी एकत्र बसलेला आहात. सेम गोष्ट महाविकास आघाडी बाबतीत सुद्धा होऊ शकते. अल्टिमेटली तुमचा मतदार तुमच्याकडे पाहणार आहे. महाराष्ट्र अख्खा एका नेत्याला पाहून मत नाही करत आहे, त्या त्या पट्ट्यातले मतदार त्या त्या नेत्यांकडे, स्थानिक आमदार किंवा उमेदवाराकडे पाहून मतदान करतायत. त्यामुळे जरी ते वैयक्तिक मतं मांडली तरी सुद्धा वैयक्तिक पातळीवर सुद्धा ती भांडणंही लागणारच आहेत. त्यामुळे ह्याने कितपत त्याच्यावर उतारा खरंच निघू शकणार आहे असं वाटतं?
म्हणजे ह्या गोष्टी अशा पद्धतीच्या महायुती किंवा अलायन्स पार्टनर्सच्या राजकारणामध्ये हँडल करणं फार मुश्किल असतं. बऱ्याचदा हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे की अनेकदा हे जे नेते आणि त्यांनाही माहीत, अशा पद्धतीचे स्टेटमेंट देणाऱ्या नेत्यांनाही माहिती असतं की आपल्या वरिष्ठांना आपण दुसऱ्याला अशा पद्धतीने चोपलेलं आवडतं. म्हणजे सपोज उदाहरणार्थ जर अजितदादांचं खातं हे नालायक खातं आहे असं जर कोणी शिवसेनेचा माणूस म्हणाला तर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं त्या बाबतीमध्ये जर एखाद्या नेत्याने प्रतिक्रियाच दिली नाही तर ते अजितदादांना सुद्धा कुठेतरी वाईट वाटेल ना की अरे माझ्याबद्दल बोलले आणि कोणी प्रतिक्रियाच देत नाही म्हणून. तर कोणीतरी त्या बाबतीत येऊन प्रतिक्रिया देईल. कुठल्याही नेत्याला असं वाटतं की नाही अशा पद्धतीने ही गोष्ट अनटच जाऊ नये. पण याची सुरुवात खरं तर ना राष्ट्रवादीमधनंच झालेली आहे. असं आहे की एखाद्या गोष्टीवरती प्रतिक्रिया देताना आपण कशा पद्धतीने प्रतिक्रिया द्यायची ह्याला अत्यंत महत्व महत्व असतं कधी पण. म्हणजे ती प्रतिक्रिया ही योग्य पर्स्पेक्टिव्हमध्ये तुमचा मुद्दा योग्यपणे पोचतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शब्दांपेक्षा त्या शब्दांच्या अर्थाला महत्त्व त्याच्यामुळे येतं. त्याच्यामुळे बऱ्याचदा राजकारणामध्ये तुम्ही काय बोलताय त्याच्यापेक्षा कसं बोलताय ह्याला सगळ्यात महत्त्व आहे. आणि नुसतं राजकारणात नाही, इन जनरल सुद्धा आपण जर बघितलं तर तुम्ही काय बोलताय या गोष्टीकडे तुम्ही कसं बोलताय हे जर तुम्ही सांभाळलं नाही तर दुर्लक्ष होतं बऱ्याचदा आणि त्याचा परिणाम होतो बेसिकली. तर त्याच पद्धतीची गोष्ट राजकारणामध्ये पण आहे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अमोल मिटकरींना काही वेळेस त्यांच्याच पक्षाच्या वरिष्ठांनी ही गोष्ट सांगायचा प्रयत्न केला की ही आपली स्टाईल नाही, आपण म्हणजे जे मनसेबरोबर त्यांचं झालं होतं, वादविवाद झाले होते त्यावेळची गोष्ट आहे, हे त्यांना समजवायचा प्रयत्न केला गेला. तर तीच गोष्ट पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपापल्या नेत्यांना समजावावीत अशी एक गोष्ट आहे. नंबर एक हे झालं स्टेटमेंटबद्दलचं झालं. दुसरी गोष्ट, सपोज जागा वाटपामध्ये बऱ्याचदा हे पण खेळ होत असतात युती आघाडीच्या राजकारणामध्ये की सपोज जागा वाटपामध्ये एखाद्या पक्षाला अपेक्षेपेक्षा कमी सीट्स मिळत असतील तर बऱ्याचदा वरिष्ठांकडनं म्हणजे पक्षाच्या हायरार्कीकडनंच कोणाला तरी सांगितलं जातं की नाही हा मुद्दा पब्लिक डोमेनमध्ये आणा, म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं आमच्यावरती प्रेशर आहे, अशा पद्धतीचं राजकारण करता येऊ शकतं. आणि मग त्यातनं अनेकदा प्रतिक्रिया दिल्या जातात की नाही हे आम्हाला खपवून घेणार नाही, असं असेल तर आम्ही बंड करू किंवा हे करू, आमच्या नेत्यांनी हे खपवून घेऊ नये, हे पण त्याच्यामध्ये केलं जातं. तर या सगळ्या गोष्टींना पक्षाची अधिकृत भूमिका नाही हे सांगण्याचा स्कोप असावा हाच कुठेतरी त्याच्यामध्ये मुद्दा आहे. मला एकदा उदाहरण द्यायचं आहे त्याच्यामध्ये, दोन हजार एकोणीसचं उदाहरण द्यायचं आहे. त्याही वेळेस सामनामधनं सतत भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांवरती टीका होत होती, बरोबर.
जी टीका सामनामधनं व्हायची, एडिटोरियल्समधनं व्हायची, त्याचा कधीही उल्लेख हा uddhav thackeray यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यातनं होत नव्हता. त्यावेळेस सतत देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारल्यानंतर फडणवीस सतत सांगायचे की ती सामनाची भूमिका आहे. सामना म्हणजे मी सामना वाचत नाही, नंबर एक, आणि किंवा ही सामनाची भूमिका ते संजय राऊत लिहित आहेत, ते काय उद्धव ठाकरेंची भूमिका नाही आहे.
मी सामना वाचत नाही, मी जास्त हा
uddhav ठाकरेंची भूमिका असेल तर त्यांनी आम्हाला ही गोष्ट सांगावी, आणि uddhav thackeray त्याबद्दल काहीच प्रतिक्रिया द्यायचे नाहीत. त्यामुळे अशा गोष्टी, असे खेळ हे बऱ्याचदा केले जातात. एखादी गोष्ट जर आपल्याला म्हणजे बऱ्याचदा कसं असतं की कुठल्या नेत्याने काय गोष्ट बोलायची, एखादी गोष्ट वरिष्ठ नेत्यांना शोभत नाही बोलणं, काही काही गोष्टींमध्ये उतरणं, त्याच्यावर अटॅक करणं, त्याच्याबद्दल बोलणं, मग त्या गोष्टी पक्षाच्या प्रवक्त्यांकडनं किंवा पक्षाच्या थोड्याशा एक लेवल डाऊन असलेल्या नेत्यांकडनं बोलून घेतल्या जातात. हे पण अनेक वेळा राजकारण होतं. मी ते इथेच केलं जातंय असं मी म्हणत नाहीये, पण एक जनरल ट्रेंड असतो असा, आणि त्या ट्रेंडमधनं कोणी लपून राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींमुळे, पण त्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट हा महायुतीच्या इलेक्टोरल परफॉर्मन्सवरती, त्यांच्यावरती कुठेतरी व्हायला लागला होता, ही गोष्ट आपण बघितली पाहिजे. आणि त्यामुळेच कुठेतरी मला असं वाटतं, आणि खास करून त्या दिवशी जे कॅबिनेटमध्ये झालं त्याचे एवढे उलटसुलट रिपोर्ट मीडियामध्ये आले, मीडियामध्ये त्याची सगळ्यात जास्त चर्चा राहिली आणि त्याचे परिणाम महायुतीच्या प्रॉस्पेक्टवर नव्हते. आणि शेवटी जाताना काय जातं की अरे ladki bahin yojana म्हणा की बहीण योजना म्हणा, पैसे जाणं योजना महत्वाची आहे का त्याला मुख्यमंत्री ladki bahin yojana म्हणणं महत्वाची आहे, ह्याच्यावरनं वाद करतायत. अशा पद्धतीचं चित्र लोकांमध्ये जातं जाऊ शकतं कुठेतरी, त्याला सुद्धा चेक ठेवणं हे कुठेतरी आवश्यक आहे. श्रेयवादाची लढाई लोकांना, मतदारांना आवडत नाही आणि त्याच्यामुळेच त्याला कंट्रोल करण्यासाठी म्हणून कुठेतरी हा तोडगा निघालेला असावा असं मला त्याच्यामध्ये दिसतंय.
हम्म. आपले एक प्रेक्षक आहेत जो वारंवार हा प्रश्न विचारतात, महेश बिरादार म्हणून, की साहिल सर, एका योजनेवर महायुती विजयी होईल का, असा त्यांचा प्रश्न आहे.
हम्म हम्म
आणि त्याच्यामुळेच मला त्याला एक्सटेंडेड क्वेश्चन हा घ्यायचा आहे की वाद हे मधल्या काळामध्ये सुद्धा अनेकदा होत होते, पण आत्ताच हा उपाय काढण्यात येण्यावरनं ladki bahin yojana आणि त्याच्यावरनं श्रेयवाद रंगणं किंवा त्याच्यावरनं संभ्रमावस्था तयार होणं किंवा त्याच्यावरनं अटेन्शन डायव्हर्ट होणं हे महायुतीसाठी किती धोक्याचं आहे, अशी भावना ही त्यांच्याच नेत्यांमध्ये किती तीव्र आहे हे एका भांडणावरनं लगेच जो उतारा काढण्यात आलेला आहे त्याच्यातनं अधोरेखित होतं का?
असं anuja बिरादर यांनीच त्याच्या आधी पण एक कमेंट अशी टाकलेली होती की सगळ्या लाडक्या बहिणी त्यांना मतदान करतील असं वाटतं का, तर आम्ही असं का वाटतं असं त्यांनी विचारलं, असं वाटतं का नाही, असं का वाटतं? तर मला असं वाटत नाही अजिबात की या योजनेमुळे सगळ्या लाडक्या बहिणी म्हणजे सगळ्या महिला मतदार उद्या जाऊन त्यांना मतदान करणार, ज्यांना फायदा झाला, असं कधीच होत नाही. पण एवढं नक्की आहे की महायुतीचा पूर्ण जोर या योजनेवरती आहे आणि त्याच्यामुळे आपण बघतोय की राख्या हाताला बांधून मुख्यमंत्री इंटरव्ह्यूज देत आहेत. ajit pawar अनेक ठिकाणी बायकांमध्ये, म्हणजे तिकडे ज्या सभांना बायका येतात त्यांच्याशी, महिला सॉरी महिला I correct myself महिला महिलांना म्हणजे महिला is a better word actually, महिला ज्या येत आहेत तिकडे महिलांशी जाऊन बोलतायत, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करतायत, त्यांच्या समस्या समजून घेतायत वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी.
महिला
आणि त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट्समध्ये सुद्धा सगळा भर जो आहे ना तो या योजनेच्या उपायांवरती दिसतोय. म्हणजे त्याच्यामध्ये शेतकऱ्यां पूर्वी आपल्याला आठवत असेल की शेतकऱ्यांसाठी आम्ही हे केलं, शेततळी काढली, फ्लायओव्हर्स बनवले, अशा पद्धतीच्या कॅम्पेन्स दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये होत्या. चौदामध्ये कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा, अशी bjp ची कॅम्पेन होती. पृथ्वीराज चव्हाणनी मोनोरेल आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये दाखवलेल्या होत्या. यावेळेस सरकारच्या कॅम्पेनमध्ये डॉमिनन्स जो आहे तो या योजनेचा दिसतोय. याचा अर्थ काय की महायुती किंवा हे तीन पक्ष, हे खास करून हे सरकार, त्यांना असं वाटतंय की हीच योजना लोकसभेच्या डिबॅकल नंतर त्यांना तारू शकते. जो काही थोडा मोठा फरक त्यांच्या वोट पर्सेंटेजमध्ये आहे किंवा त्यांना असं वाटतंय की आपण ऑलमोस्ट जवळ आहोत या सगळ्या ह्याच्यामध्ये, तो जर भरून काढायचा असेल तर हीच योजना आपल्याला तारू शकते. महिलांची मतं जर आपल्याला ट्रान्सफर होऊ शकली तरच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आणि मग अशा योजनेच्या बाबतीमध्ये जर वाद रंगले, आधीच त्या योजनेचं इम्प्लिमेंटेशन सुरू झाल्यानंतर, म्हणजे आता दोन हफ्ते गेलेले आहेत, बरोबर, म्हणजे एकाच वेळेस दोन हफ्ते गेलेले आहेत, त्याच्यानंतर त्या युफोरियातनं अजून पुढच्या ह्याच्याबद्दल गोष्टी सुरू होण्याच्या आधीच बदलापूर, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं, या सगळ्या घटना होत गेल्या. त्यामुळे अशा परिस्थितीत पुन्हा नव्याने त्या गोष्टींवरनं वाद होत आहेत, आपापसामध्ये श्रेय घेतलं जात आहे, एकमेकांवरती टीका टिप्पणी केली जाते, ह्याच्यामुळे सरकारच्या एकूण इमेजवरती फरक पडू शकतो त्याचा. आणि जर तू बघशील तर विरोधकांनी एक नवीन मोहीम सुरू केली आहे की हे काय उपकार करतायत का, हे काय पर्सनल ह्याच्यातून देत आहेत, ही एक नवीन त्यांचं स्टेटमेंट्स आपल्याला त्याच्यामध्ये दिसत आहेत. आणि त्याला दुजोरा कधी मिळतो, ज्यावेळेस हे श्रेयवादाची लढाई सुरू होते त्यावेळेस एका पद्धतीने. तर ते टाळायचं असेल तर हा एकमेव उपाय त्याच्यामध्ये आहे. आणि आणि अजित पवारांच्या आपल्या जो इंडियन एक्सप्रेसला त्यांनी इंटरव्ह्यू दिला त्याच्यामधनं ही गोष्ट स्पष्ट दिसतेय की त्यांच्यावरती त्या आक्षेपाचा काहीच परिणाम झालेला नाही आहे. त्यांनी उलट त्याचं समर्थन केलंय की मी हे का केलं, मुख्यमंत्री हे नाव का काढलं त्याच्यातनं, ह्याचं त्यांनी समर्थन केलेलं आहे. त्याला त्यांनी एक रॅशनल किंवा लॉजिक देऊन समजून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. याचा अर्थ असा की त्यांना असं वाटतं की जे केलं ते बरोबरच केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं पुढे सुद्धा त्या गोष्टी होत राहतील, पण ह्याच्यातनं वाद होऊ नयेत, जो उठला बोलला अशा पद्धतीच्या गोष्टी होऊ नयेत म्हणून फडणवीसांचा प्रयत्न दिसतोय. कारण शेवटी भारतीय जनता पार्टी हाच मोठा भाऊ आहे अनुजा, आणि त्याच्यामुळे त्यांनाच या पद्धतीची समजुती घालणं, भले त्यांना सुद्धा काही त्याच्या रट्टे बसतायत, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांनी समजूत घालणं हे त्यांच्यासाठी आवश्यक आहे आणि म्हणून हा प्रयत्न त्यांच्यातर्फे कुठेतरी सुरू झालेला आहे.
हम्म. आणि मला तरी असं वाटतं, पण काल अजित पवारांनी जे उल्लेख केलेला आहे तो कदाचित त्या म्हणजे तो जो इंटरव्ह्यू आहे तो संध्याकाळी पब्लिश झालेला आहे, त्याच्यामुळे कदाचित जो मंत्रिमंडळातला वाद आहे त्याच्या आधीचं हे त्यांचं स्टेटमेंट असावं.
हम्म. हम्म. हम्म.
इन जनरल सुद्धा मुख्यमंत्री ladki bahin yojana असं त्या योजनेचं नाव असताना सुद्धा त्याच्यातनं मुख्यमंत्री शब्द काढून फक्त माझी ladki bahin yojana असं करणं किंवा त्या जाहिरातीमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री शब्द गाळण्यात आलेला आहे त्या आधारावर तो कदाचित प्रश्न विचारलेला असावा.
हम्म.
मंत्रिमंडळात जे वाद झालेले आहेत त्याच्यानंतरचा तो इंटरव्ह्यू कदाचित नसावा, पण तरी सुद्धा जसं सर म्हणालेले आहेत की अजित पवार यांनी त्याच्यामागे एक प्रकारे आपण जस्टिफाईड आहोत हे सांगण्याचा प्रयत्न त्याच्यामध्ये केलेला आहे, जस्टिफाईड करण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते फार लांबलचक नाव होतं, पटकन लक्षात राहू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ladki bahin yojana हे पटकन लक्षात राहतं, त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या कॅम्पेनमध्ये मुख्यमंत्री हा शब्द वापरलेला नाहीये.
हम्म.
आता ज्यावर खरं तर आज सुद्धा eknath shinde यांची काही जसं मंत्री रिॲक्ट झालेले आहेत त्या पद्धतीने एकनाथ शिंदेची प्रतिक्रिया आलेली नाहीये. कदाचित आपापल्या नेतृत्वाकडनं तो बोध ते ते नेते घेतील अशी अपेक्षा त्या नेतृत्वांना असावी. हम्म.
अनुजा, काल जेव्हा आपण चर्चा केली त्याच्यामध्ये एक गोष्ट काय आढळली तुला की काल जो वाद झाला त्याची सुरुवात एका पद्धतीने eknath shinde यांनीच करून दिली कालच्या बैठकीमध्ये.
हम्म. हम्म.
कारण प्रेझेंटेशन होतं डी जी I P आरचं वेगळ्या कुठल्या तरी जाहिरातीबद्दल आणि मुख्यमंत्री बोलले की अरे आजकाल नावं बदलली जात आहेत, त्यामुळे ते त्यांनाही कुठेतरी खटकलेलं आहे ही गोष्ट त्याच्यामध्ये दिसून येत होती. आणि त्या आणि ते जेव्हा वाईड वाईड रिपोर्टिंग झालं त्याचं, त्याच्यातनंही कुठेतरी सुरू झालेलं असं दिसतंय. कारण शेवटी श्रेयवाद लोकांना आवडत नाही. एखाद्या योजनेवरनं सतत त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत राहणं म्हणजे तुम्ही फक्त निवडणुकीसाठी ती गोष्ट करताय का असा एक त्याच्यामध्ये खेळू शकतो. अनेक प्रेक्षक आपल्याला त्याच्याबद्दल विचारतायत. आम्ही कुठेही असं म्हणत नाहीये की फक्त ही योजना आणल्यामुळे सगळ्या महिला मतदार त्यांना मतदान करतील, पण ज्यां जे बेनिफिशरीज असतात एखाद्या योजनेचे त्यांच्याकडनं साहजिकच सरकारची अपेक्षा असते किंवा सरकारी पक्षांची की त्यांना त्याचा लाभ मिळू शकेल, म्हणूनच ती योजना आणली जाते ना. एखादा रस्ता बनवला सपोज तिकडच्या लोकप्रतिनिधीने, तर त्याला असंच वाटतं ना की जिथे यो रस्ता बनवलाय तिकडचे लोक आपल्याला मतदान करतील कमीत कमी, असंच त्यांना वाटतं ना. मग त्याच्यामध्ये अनेक अँगल असू शकतात. लोक म्हणू शकतील की अरे आम्ही चार वर्ष बोंबलतोय तेव्हा कुठे शेवटच्या सहा महिन्यात रस्ता केला, त्याला काय अर्थ आहे? किंवा आम्ही जेव्हा तुमच्याकडे आलो, लोक मतदान करताना अनेक गोष्टींचा विचार करतात, अनेक गोष्टी मनात आणत असतात, पण त्याच्यामध्ये लाडकी बहीण can be one of the thing ही गोष्ट आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये दोघांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये फार कमी फरक आहे, त्याच्यामुळे अगदी एक दीड दोन टक्के मतं जरी इकडून तिकडे झाली तरी त्याचा इम्पॅक्ट हा विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदलण्यामध्ये होऊ शकतो. म्हणून ही खबरदारी कुठेतरी घेतली जाते असं आपल्याला दिसतंय अनुजा त्याच्यात.
हम्म. तर मला तरी असं वाटतं म्हणजे शेवटी काल मुख्यमंत्र्यांनी जेव्हा हा विषय काढला असेल तेव्हा तो इंटरनली मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काढण्यात आलेला होता, पण ती माहिती सुद्धा कोणीतरी बाहेर आणलेली आहे आणि म्हणून ती मीडियामध्ये आलेली आहे.
हो, करेक्ट करेक्ट.
आणि आज ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना त्या इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारण्यात आले त्यांनी कुठेच ती गोष्ट नाकारलेली नाहीये, त्यांनी स्वतःहून मान्य केलेलं आहे की बरोबर आहे, काही आक्षेप आमच्या बाजूने आहेत, काही आक्षेप त्यांच्या बाजूने आहेत.
हम्म हम्म
त्यांना हेही विचारण्यात आलं की अजित पवारांच्या कॅम्पेनमध्ये तो शब्द पाहायला मिळत नाही, त्यावेळेला पण मुख्यमंत्र्यांचा म्हणण्याचा टोन असा होता की हा ठीक आहे, मुळात ती योजना लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, या ना त्या मार्गाने ते लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
सो सावरून प्रतिक्रिया ही पक्ष नेतृत्वांकडनं देण्यात येते, मात्र त्याचे मंत्री असतील, कार्यकर्ते असतील, हे मात्र त्याच्यामधनं भांडताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
मात्र त्याच्यावर कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न हा आता याच पक्ष नेतृत्वांकडनं करण्यात येतोय.
हम्म.
तीन प्रवक्ते तरी याची खात्री तशी बाळगणार का हे बघायला हवं, नाही तर प्रवक्त्यांनी सुद्धा पुन्हा एकदा परस्पर विरोधी भूमिका मांडायला सुरुवात केली तर तो हेतूच साध्य होणार नाही.
हम्म. पण अनुजा, म्हणूनच ना लोक कदाचित असे शोधले जातील की जे कमीत कमी प्रतिक्रिया देतील.
हम्म
म्हणजे हा पण एक प्रॉब्लेम असतो ना, काही प्रवक्ते असतात जे उठसूट प्रवक्ते प्रतिक्रिया देतात. म्हणजे मला पी व्ही नरसिंहराव यांचा एक हे आठवतं, एका पुस्तकात मी वाचलं होतं की अनेक वेळेला पी व्ही नरसिंहरावांना विचारलं जायचं की तुम्ही प्रतिक्रिया का नाही देत एखाद्या गोष्टीवर, रिॲक्ट का नाही होत. तर त्याच्यावरती पी व्ही नरसिंहरावांचं एक खूप फेमस स्टेटमेंट होतं की no reaction is also a reaction. ही गोष्ट लक्षात घ्या.
हम्म
म्हणजे फक्त बोलण्यामुळेच रिॲक्शन होते असं नाही, कधी कधी शांत राहणं ही सुद्धा एक रिॲक्शन असते. सो प्रवक्त्यांकडनं, प्रवक्ता म्हणजे फक्त बोलणं म्हणजे प्रवक्ता असं हा त्याचा भाग नाहीये, तर कधी बोलायचं आणि सगळ्यात महत्वाचं कसं बोलायचं हा त्याच्यामधला महत्वाचा भाग असतो. त्यामुळे ते ते ज्यांना कळतं, हे आपण अशी अपेक्षा पकडूया की नॉर्मली प्रत्येक राजकीय पक्षाकडनं असेच प्रवक्ते असले पाहिजेत की ज्यांना काय आणि कधी आणि कसं बोलायचं हे कळलं पाहिजे. तशाच पद्धतीचे प्रवक्ते अपॉइंट केले जातील जेणेकरून वाद टाळण्याचा प्रयत्न होईल, हे मात्र आपण नक्कीच त्याच्यामध्ये सांगू शकतो अनुषा.
त्यामुळे बघूया हा वाद खरोखर टळतो का, आपल्याला येणाऱ्या काळात समजेल जसं जसे आणखीन प्रचार पुढे जातील तेव्हा, किंवा हे प्रवक्ते नेमके कोण नेमले जाणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो.
ते चेहरे नेमके कोण असणार आहेत, इंडिव्हिज्युअली तिन्ही पक्षांकडनं एक एक प्रवक्ता नेमला जाईल की ज्याचीच भूमिका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची, म्हणजे भाजपची आणि म्हणजे शिवसेनेची अशी मानली जाणार आहे. त्यामुळे एकूण सहा चेहरे असे असतील, एकतर ते तीन पक्षांचे तीन प्रमुख नेते किंवा त्यांनी नेमलेले प्रवक्ते, हे सहा जणच आता महायुतीची अधिकृत भूमिका मांडणार असं त्याच्यामध्ये ठरवण्यात आलेलं आहे.
हम्म.
ते चेहरे कोण असणार आणि त्यांचा पुढे ते कशा पद्धतीने भूमिका मांडणार हे सुद्धा तुम्ही मुंबई तकवर पाहू शकणारच आहात.
हम्म.
त्यामुळे आता या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय, मात्र थोड्याच वेळामध्ये आणखीन एक महत्त्वाचं लाईव्ह घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत. कारण पुन्हा एकदा ज्या पद्धतीची वक्तव्य, ज्या पद्धतीची भाषा ही राजकारणामध्ये वापरली जाते त्या अनुषंगाने एक महत्त्वाचा इंटरव्ह्यू आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा आणखीन एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही लाईव्ह येतोय. त्यामुळे मुंबई तक सोबत तुम्ही असेच जोडलेले राहा.
हम्म.
युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आमच्या तर ते सबस्क्राईब जरूर करा. चॅनल अर्थातच विनामूल्य आहे. तसंच Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.